आली बापा एकदाची. बापा बापा बापा, काय थकला बापा जू त्या यष्टीत. बापा रे, लय थकून गेला बापा जू, थकून गेला माय तर. मला दगदगच सैन नाही होत, तुम्हाला सांगतो इंदुताई, मला दगदग अजिबात सैन नाही होत, प्रवास मला सैनच नाही होत, म्हणून तुम्ही कुठे जात नाही. माया माहेरात मी चार चार पाच पाच वर्ष जात नाही, कारण की मला प्रवास सैन नाही होत म्हणून. पण आता आमच्या ननद ताई बबिता ताई लय नांदा लावत की नाही म्हणून आली, <laughs> नाही तर येतच नव्हती. <laughs> काय करून राहिल्या बबिता ताई?
हो, दगदग तर मलाही सहन नाही होत, तुला सांगतो रंजना. पण बाई आता आता पाय <laughs> कामानिमित्त जायला लागते. नाही बाई, तू नाही जाते माहेरात पाच पाच सहा सहा वर्ष, पण आम्ही येतो बाई आमच्या माहेरात. कशाला खोटं सांगू? हो, माय तर मी जवळ आहो की नाही, तर माय तर वर्षातल्या समजा तीन चार चक्रा चालूच राहतात. ते तरी सारिका समजा दूर राहते तर ते काही वर्षा वर्षाच येते, पण माझ्या चक्रा चालूच राहतात. आणि माय भाऊ भाऊजी चांगले बी आहेत बाई, कायला खोटं सांगू. आ माझे दोन्ही भाऊ चांगले आहे, दोन्ही भाऊजाई चांगले आहे. आणि ही मोठी भाऊजी बबिता तर हिचं तर समजा गोष्ट चाललं काय, हे तर लय जीव लावते. आणि तुलाही माहीत आहे, चांगल्या प्रकारे माहीत आहे तुले की किती प्रेम लावते ते आनंदाईले. आनंदाईला नंदा समजतच नाही, ते बहिणीसारखंच समजते.
हो, अं, अं, स्वयंपाक करून राहिला का बबिता ताई?
हो हो, स्वयंपाकच करतो म्हणे. म्हटलं लय थकून आलो म्हटलं, आणि सकाळी कसं फुल जेवण झालं, पण म्हटलं असं कर खिचडीच टाकून दे म्हटलं, म्हणून खिचडी आणि बेसन करून राहिली. आणि बाबाली एक भाकर.
असं काय, अं, बाबाले भाकर नाही काय? बाबा खात नसेल खिचडी, बरोबर आहे. आणि मुरली भाऊ, मुरली भाऊले मग खिचडीच काय?
हो, त्याला आवडते खिचडी मुरली भाऊले. <laughs> हो, खिचडी आम आम्हाला चौघही बहीण भावाला खिचडी लय आवडते, तुला सांगतो. हो, आता कसं अन पहिले लग्नाच्या पहिले काही इतकी सोय लागे काय? हा, गरीब परिस्थिती, कंट्रोलचे तांदूळ भेटत, त्याची खिचडी रांधत जाव. <laughs> आणि खिचडी लय आवडते आम्हाला.
हो ना हो ना, पहिले तर लय गरीब परिस्थिती होती माय बाई, आता लोक होती ना, आता लोक होती. आता या साली घर बांधलं माय बाई, मस्त बांधलं का हो, वस्ताही घेतलेलं की घरात चांगलंच पालटलं बाई माय ननदचं तर नाही काय. अन् बाई आता वास्तू नाही केला पण बाई ताईनं, पण तुम्हाला सांगतो म्हटलं इंदू ताई, बिना वास्तूचं घरात राहायला जाऊ नाही बापा. हो मग नाही तर काय, बिना वास्तू तर घरात राहायला जाऊ नाही, भूत पिचाच बाधा झालं तर काय खरा.
काहून तुला काही असं वाटलं का तू बसेल आहे तर याच्या घरात काही भूत पिशाच बाधा आहे म्हणून? अहो असं काही नसते. अहो रायतं घर आहे हे, रायती जागा आहे हे, माया आबापासूनची जागा आहे, लय पवित्र जागा आहे. या जागे देवी बसे, नवरात्र बसे. आणि आताही बाई मी भाऊजी बसवते. अं, असं काही नाही आहे बापा इथं, काही नको बोलू. एवढा देव धर्म करते म्हटलं बबिता, कायचं भूत पिशाच बाधावं. आणि तसे सत्यनारायण केला होता म्हटलं, तिनं राहायला आली होती तर, पण वास्तू करावंच लागते म्हणा. पण कसं तिनं राहू दिला होता, कसं त्यावेळेस घर बांधलं तर एवढे चांगलं कर्ज झालं होतं, पैसे बी नव्हते, काही नव्हते. तर मग तिला आम्हीच म्हटलं होतं की बाई जसं उशिरा कर वास्तूक. तर आता आम्ही दोघी बहिणी आलो की नाही, आता वास्तूक करतेच ती. हो, आता करणारच आहे ना.
असं काय म्हणजे ते वास्तुकले आल्या का तुम्ही?
हो, म्हणजे वास्तुक म्हणून नाही आलो आम्ही, पण तसे आता सारिका आता राहणारच आहे, सुट्ट्या आहेत पुरली तर महिना दीड महिना, आणि मी तर जवळच असतो, चालूच राहतात चक्रा जाणं येणं जाणं येणं. आता बामणाशी बोलून ती विचारायला लागेन वास्तूकची, मग करून टाकू. हा करून टाकू, जवळपासचे दहा बारा पाहुणे बोलावू काही आपले गावातले मित्रमंडळी आणि बस करून टाकू.
हो हो चालते चालते, बरोबर आहे. हो हो
चाल बाई, ती आता खिचडी करते, मी झाडून गिळून काढतो घर, नाही काय लय कचरा झाला. आता माणसाच्या आधी घर होतं म्हटलं कशाचं काही टापटीप, चला घरात पसारा करून ठेवला बाबानं आणि मुरलीनं. मी आता चांगलं घरगीर झाडून घेतो.
माय बाई माय बाई हो, नंदा तर लयसात नाही हिच्या नंदा. हा हिच्याबद्दल ते शब्दही ऐकून नाहीत घेत. तिला शिकवेलच आहेत जशा काही या, तिला भाऊजी जसे काही यायची त्याच्या काही देवसा जसे काही. हा डक्षावरच आहे भाऊजी डक्षावर. म्हटलं भडकवतो म्हटलं भांडं लावतो म्हटलं घरात यायच्या, पण हाताला सापडून नाही राहिली इंदी. इंदी लय महाज्जत आहे बरं, दिसते भली गरीब पण महाज्जत आहे इंदी. सारी की तर बरं सारिकीच आहे, थना थन उड्या मारते, थनान उड्या मारते ते सारी ही. तिला कसंच नाही भडकू शकत नाही, भडका तर लागेनच. हा एवढं सुख नाही पाहू शकत मी माझ्या भाव ननदचं. भडका उठल्याशिवाय <laughs> रंजनाच्या जीवाला चैन नाही आहे. <laughs> भडका उठण्यासाठीच तर आली मी. बबे थांब तू बबे, येते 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 हातात येते. अच्छे अच्छे लपकोले रंजनानं, ये काय चीज आहे, ये कोणती खेत की मुली आहे. लय कामं करता बाई पण तुम्ही भावाच्या घरी आले की. हा <laughs> लय सहारा आहे पण तुमचा भाऊ जाईल, लय का भाऊजाईच्या पुढे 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 करता पण तुम्ही.
हो बाई करावंच लागते. आता काय होते केलं तर आपले काय हात मोडतात काय? हा भाऊजाई तर भाऊजीचा तरी जीवच आहे की नाही, ते तरी हाळा मासा रक्ताचा माणूसच आहे की नाही. मग आमचं माया तसं काहीच नाही आहे बाई की भाऊजीच्या पुढे पुढे करू नाही, नसू नाही, तसं नाही, नाही बाई. आणि ते बी तसं नाही करत ना आम्हाला, ते बी आम्हाला बहिणीसारखं मानते ना. मग आम्ही काय असले ननदसारखं मान घेऊन ननदचा नाही का बरं. मग आम्ही भाऊजीसारखं मानत होते, आम्ही आम्हाला वाटते आमची तिसरी बहीणच आहे का काय, लाईनी तरी अशी खाय तापट. पण हे आमची बबिता नाही बाई, बबिता चांगली आहे.
हो ना हो ना, बबिताबाई चांगली आहे, बरोबर आहे. पण तुम्ही काही म्हणा बाई, कसं असते म्हणजे तुम्हाला राग नका येऊ देऊ म्हणा, माय आपलं साधं मन. हा पण हा पा कसं असते माहिती आहे काय, भाऊजी शेवटी भाऊजीच राहते म्हटलं. अ बहीण नाही होऊ शकत बरं. <laughs> तुम्ही तिला बहीण गिन नका मानू, भाऊजीच आहे ते. आणि कसं आहे आता तुमची बरोबर आहे म्हणा, भाऊजी संग चांगली राहिलं की ते भावाले चांगलं हे करते, नाही तर मग आपल्या भावाला उलटी पट्टी पडते ते नाही काय, तसं बी आहे म्हणा एक. पण म्हटलं तसं पण का हो यानं म्हटलं मोठं घर बांधलो अन लगे एवढ्या वस्ता घेतल्या अन नाही बाई, अन वावरी आहे माई बी का हो, लगे पाच सहा एकर वावरी आहे माई बी याच्या घरी, चांगले पैसेवाले झाले बापा हे. मग हे वावर एकट्याचं आहे का लगे त्या लाईनाचं बी आहे याच्यात हिचा काय नाही भावाचा तुमच्या?
नाही हो, आमची हिच्या वाटीच नाही झाली ना अजून. तीन एकर याचं आणि तीन एकर त्याचं, त्याचं बी आहे याच्यात वावर.
आणि हिशी वाटी होते नाही म्हटलं रंजनाताई, समजलं काय? हिशी वाटी होते नाही. आणि माझे भाऊ राम लक्ष्मणासारखे लय चांगले आहेत, लय चांगले राहतात. आणि त्या लाईनाला तर काहीच गरज नाही, त्याला सरकारी गव्हर्नमेंट नोकरी आहे, त्याचे मुंबईत दोन फ्लॅट आहेत, त्याला काय गरज आहे? आ शिकेल सवरेल, तो घेतही नाही, हिच्यात लक्ष देत नाही तो. हा काय पेरते काय नाही काहीच लक्ष देत नाही. माय बोलाय चांगले आहेत. अहो भाऊ चांगले आहेत, पण भाऊजाई आता आहेच की नाही ना भाऊजाई स्वभाव तापड तुमच्या. मग भाऊजाई थोडी चांगली असते काही, भाऊजाई घेतेच बाई हिस्सा. आणि तुम्हाला सांगतो, तुम्हाला राग नका येऊ दे दोघी बहिणीले. आ पण कसं आहे, सरकारनं कायदा काढून ठेवला तर काही गलत नाही काढून ठेवला. सरकार एवढं मोठं सरकार, एवढं मोठं एवढं मोठं सरकार चालवते, लय दिमागवाला आहे. आपण तर घर नाही चालू शकत, आपण तो का चिवते आहे काय? त्यानं पोरीसाठी कायदा काढून काढून ठेवला. हां, पोरीला हिस्सा बापाच्या प्रॉपर्टीत पोरीचा हिस्सा पडते. काऊन पडते माहिती आहे काय? काऊन की भाऊ भाऊ विचारत नाहीत म्हटलं लेकी बाईले बहिणीले, म्हणून सरकारनं पहिले साळीजोळीचा अधिकार देऊन दिलाय. मग आणि कशाला सोडायचा व? सरकारकडून भेटेल आहे ना आपल्याला, मग सरकारनंच न्याय करेल आहे ना आपल्याला बहिणीला हिस्सा. माझ्यासारखी नाही सोडत बाई. तुम्हाला सांगतो, सहा एकर वावर आहे म्हणता की नाही तुम्ही इंदुताई, तर दोन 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 समजा तुम्ही चार बहीण भाऊ आहे समजा, तर तुम्ही दोघी बहिणी एक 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 एकरच घ्या. मग उरलं चार एकर, तर चार एकर दोघं भाऊ दोन दोन एकर वाटून घेतील. आ तुम्ही पोरी हा म्हणून एक एक एकरच घ्या, पण घ्या जरूर. आ पण घ्या जरूर, सोडू नका. अहो आता चांगली दिसते तुम्हाला हे बबिता, उद्या कशी सकाळ कशी आहे काय सांगता ते तुम्हाला? माय बाई पैसा आला किंवा अच्छे अच्छे बदलतात. हे काय चीज आहे? हे पाय, वाईट नका वाटू ते बरं, मी आपलं साध्या मनानं म्हटलं.
आम्हाला गरज नाही आहे हो रंजनाताई, आम्हाला गरज नाही आहे. हा देवाच्या कृपेनं आम्ही दोघी बहिणी लय पैशावाल्याच्या घरी पडलो. माझ्या बाबा तर गरीब होते, माझ्या बाबाच्या मनात बी नव्हतं की आम्ही पैशावाल्याला पोरी देऊ, पण ते आमचे भाग्य की आम्ही पैशावाल्याच्या घरी पडलो. आणि आमचा भाऊ गरीब आहेत, आमची आमच्या वरतीच्या मनानं आमचे भाऊ गरीब आहेत, पण तरी आम्ही आमच्या भावाच्या त्यातल्या घ्याव काय? अर्धी भाकर आहे त्याच्या पोट नशिबानं कशी त्यातली चतकर मागाव का आम्ही? शकते का आम्हाला अशा गोष्टी? नाही बाई नाही, हे आमच्या होत नाही. आणि तुम्ही असे फालतू विषय आमच्या घरात घेऊ नका, समजलं काय? आज घेतला तर घेतला, पण याच्या पुढे असं काही विषय घेऊ नका, कारण की हिशेवाटी हा शब्दच नाही आमच्या घरात, समजलं काय? तुम्ही दोन दिवस आल्या बाई, तसं काही नाही, तुमच्या भाऊ ननदचं घर आहे, आमच्याही भावाचं घर आहे, तुम्ही चांगल्या राहा, आम्ही चांगल्या राहतो, याचे फालतू विषय घेऊ नका. आता माझ्यासमोर घेतला ठीक आहे, हं? पण हाच विषय जर तुम्ही बाबासमोर मुरली भाऊसमोर घेतला ना तर भांडणं व्हायला टाईम लागणार नाही म्हटलं रंजनाताई, समजलं ना?
हो बाई रंजना, सारिका बरोबर म्हणते बाई. आम्ही चार बहीण भाऊ असे एकाच जुटीनं राहिलो म्हटलं, एकाच जुटीनं, समजलं ना? आमच्यात कोणी फूट नाही पाडू शकत.
हा माय बाई, मस्त गप्पा चालू आहेत. चला ना, झाली ना खिचडी झाली, बेसन झालं, चला ना जेवायला. बाबाला जीव घातलं, तेली जीव घातलं, लेकराईली जीव घातलं, लेकरं कॅरम खेळून राहिले. म्हटलं आपण जेवून घेऊ आता, चला ना. आणि इंदुबाई तुम्ही घर कोण झाडत बसल्या? राजाना झाडलं असतं ना म्या.
नाही व, काय होते झाडलं तर, तुझ्या बी ज्यूस आहे की नाही? आणि झाली का स्वयंपाक? आणि ज्यूस घातलं का सगळ्याले? लय सुगरण आहेस व. बरं चाल चाल, येतोच. चला रंजना, ते जेवायला चला, खिचडी आणि बेसन. हो येतो ना, <laughs> येतो येतो. लय आवडते मला खिचडी आणि बेसन, आमच्या ननद बाईले माहीत आहे.
हो, मला सगळंच माहिती आहे हिचं. बाजी हिंदी काय ननद झाडून राहिली आणि महाराणी पलंगावर जाऊन बसली. हिला वाटते काय मनाला जनाच नाही मनाची तरी की ननदच्या घरी आला आपण तर कामं करू लागा. ननदच्या ननदले कामं सांगते, स्वतः काम नाही करत. इतकी तर महाराणी आहे राजाची पोटची. <laughs> चला म्हटलं वहिनी, चला हो सारिका ते, चला इंदू ते.
काय माय ते खिचडी, खिचडीचं भसकं खाल्लं की नाही माय बाई की मला बाई असं थकले थकल्यासारखंच वाटते. रात्री मला झोपच लागत नाही खिचडी खाल्ली की. हम्म, असं गळतीच बाई माया जीव. माया घरी बी मी मासटी पोळ्या करत असतो बाई, याला काय करतो खिचडी. मला खिचडी खास नाही वाटत बाई. काऊन होताई, तुम्ही आताच तर म्हटलं की मला खिचडी लय आवडते, खिचडी बेसन लय आवडते. आताच म्हटलं सध्या जस्ट, आता लगे असं म्हणून राहिले. आ नाही नाही, तसं नाही म्हणायचं मला सारिका ताई. बातच गोष्ट पकडते सारिकी लयच आहे मावी जल्लात. अहो तसं नाही म्हणायचं हो सारिका ताई, मला आवडते मला, पण जसं थकते म्हटलं माझ्या जीव. रात्री झोप नाही येत म्हटलं मला, असे पाय वरतात जसे की माय मला उचित पोळी तरी पाहिजे बाई. उचित पोळी असली की नाही भूक होती मग, भूकच नाही ते खिचडीनं.
काय काय तरा देते वहिनी आता. वहिनी, असं करू का, तुमच्यासाठी पोळ्या करू का नाही तर दोन मग?
फारच चांगलं.
बरं बसा मग तुम्ही, मी आणतो पोळ्या करू ना पटकन. इंदुबाई, तुमच्यासाठी करतो मग. हां, आपण मी चार पाच पोळ्या टाकतो मग मी, म्हणजे सगळेजण एक एक पोळी खातात मग. काय खिचडी आहे. पहिले सांगितलं असतं वहिनी मला तर मी तेव्हाच टाकून घेतले असते. राहते राहते बबिता, तू बस, मी टाकतो त्याच्यासाठी पुढे. तर आम्हाला नाही पाहिजे. तुला तर माहिती आहे आम्हाला सगळ्या बहीण भावाला खिचडी आवडते. त्या बाईले सैन्य होत खिचडी, तर मी टाकतो पुढे, तू बस. नाही वा इंदुबाई, तसे तुम्ही येलो काही आम्ही जेवणार नाही. हं? आम्ही तसं काही जेवणार नाही. आणि अं, राहू दे, मी मीच करतो पुढे.
राहू द्या राहू द्या, कधीच नका करू पोळ्या. खा ना हो ताई, एखादा खिचडी बी खाल्ली पाहिजे. काय त्या पोळ्या पोळ्या आ एखादा हलकं फुलकं खाल्लं पाहिजे, तेवढंच वजन कमी होते. घ्या खाऊन, मग सकाळी बघू. नाही नाही, मी कुठे म्हटलं करा म्हणून, त्याच मुराले काय करतो करतो. नाही खातो मी खिचडीच खातो. राहू द्या होता, राहू द्या राहू द्या, खातो मी खिचडीच. बसा घ्या जेवा. लय जाय अज्जात पाहुण्याला उपाशी ठेवते अज्जात वानाची. टाकू राहायची चांगली ते बबी. हा ते बबीचे हात मोडून राहील, हिचं काय जाऊन राहील तर हिचं गटड जाऊन राहील तर काय आता म्हणतात बोलते.
जेवा ना वहिनी, जेवा जेवा.
हो जेवतो ना खिचडी. <laughs>